मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात दहीहंडीचा उत्साह हा शिगेला पोहोचलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुंबई, ठाण्यात लाखो रुपयांचे पारितोषिक असलेल्या उंचच उंच दहीहंडी बांधण्यात आल्या आहेत. त्यांना फोडण्यासाठी दहीहंडी पथकांमध्ये चुरस रंगणार आहे. मुंबईतील दादर परिसरात महिला गोविंदा पथकाने चार मानवी थर रचत दहीहंडी फोडली. टेंभी नाका दहीहंडी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दहीहंडी आहे. या ठिकाणी शिंदे हे दुपारी साडेबाराच्या सुमारास दाखल होणार आहेत. त्यानंतर दहीहंडी उत्सवाला सुरुवात होईल. या उत्सवादरम्यान एखादी दुर्घटना घडल्यास जखमींकरता जे जे हॉस्पिटल हे आज सज्ज असणार आहे. मुंबई, ठाणे परिसरात लाखो रुपयांचे पारितोषिक असलेल्या दहीहंड्या बांधण्यात आल्या आहेत. या दहीहंड्या फोडण्यासाठी गोविंदा पथकांमध्ये चांगलीच चुरस रंगणार आहे. संस्कृती युवा प्रतिष्ठान, मनसेची दहीहंडी, टेंभी नाका, स्वामी प्रतिष्ठान, संकल्प प्रतिष्ठान यांसारख्या मोठमोठ्या दहीहंड्या या उभारण्यात आल्या आहेत.